मित्रांनो नमस्कार, आज आहे चौदा एप्रिल आणि दुपारचे साधारणतः बारा वाजत आहेत. मित्रांनो, आज राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान अवकाळी पावसाचा इशारा असणार आहे. जरी काल संध्याकाळपासून राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचे वातावरण निवळले असले तरी आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. सोबतच काही जिल्ह्यांना या ठिकाणी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासोबत काही भागामध्ये गारपिटीचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की ते कोणकोणते जिल्हे असणार आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान अवकाळी पावसाचा इशारा राहू शकतो, याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल महाराष्ट्राचा जो उत्तर पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच गुजरात, त्यानंतर अरबी समुद्राचा उत्तरेकडचा भाग, या भागामधून जोरदार वारे या ठिकाणी महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीपासून आतमध्ये येत आहेत. सोबतच पूर्वेकडून बंगालच्या उपसागरामधून देखील वाऱ्यांचा पुरवठा, सोबतच काही प्रमाणामध्ये ढगांचा जो पुरवठा आहे हा पूर्वेकडून देखील होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि या दोन स्थितीमुळे किंवा प्रणालीमुळे राज्यावरती या ठिकाणी चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण होताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि याचमुळे गेल्या पाच सहा दिवसापासून जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळालेला आहे. आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या प्रणालीमुळे राज्यामधील वातावरणास वातावरण हे आपल्याला बदललेले देखील बघायला मिळू शकते. सोबतच काही प्रदेशामध्ये वाऱ्यासह अवकाळी पावसाचे संकेत असणार आहे. तर यामध्ये सर्वात आधी जर बघितलं आपण तर मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच सर्वात आधी मराठवाडा जो नांदेड वागला आहे, यामध्ये हिंगोली आहे, उमरखेड, सेलू, अहमदपूर, देगलूर आहे. या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह आणि वाऱ्यासह आपल्याला ठिकठिकाणी हलक्या पावसाचे संकेत बघायला मिळणार आहेत. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदपूर आहे, उदगीर आहे, देगलूर आहे, बिदार, सोबतच बसव कल्याण या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे संकेत वाऱ्यासह आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. सर्व सर्वदूर असा हे पाऊस राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी वाऱ्यासह हलक्या पावसाचे संकेत या परिसरादरम्यान राहणार आहेत. त्यानंतर मित्रांनो लातूर आहे, पेठ आहे, कैज आहे, परळी, धाराशिव, माजलगाव, बीड, सेलू या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. सोबतच दक्षिणेकडे तुळजापूर आहे, सोलापूर आहे, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये सोलापूर व तुळजापूरच्या वाऱ्यासह हलक्या पावसाचा इशारा या ठिकाणी असणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये खास करून तुळजापूरचा पूर्वेकडचा भाग आणि बसव कल्याण दरम्यानच्या भागामध्ये हलक्या पावसाचा संकेत असणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच बारामती आहे, इंदापूर आहे, वडूज आहे, सातारा, विटा, कराड, सांगली, कोडोली, निपाणी, रायबाग हा जो उत्तर ते दक्षिण असा जो पट्टा असणार आहे या परिसरादरम्यान या ठिकाणी चक्राकार वारे वाहण्याची शक्यता आहे. सोबतच ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात या भागामध्ये हलक्या पावसाचा इशारा असणार आहे. तेही सर्वदूर असा पाऊस राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचे संकेत या भागामध्ये असू शकते. त्यानंतर मित्रांनो उत्तरेकडे जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जो पूर्वेकडचा भाग आहे म्हणजे जालना आहे, सिल्लोड या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा असणार आहे. सोबतच दक्षिणेकडे बीड, माजलगाव, पैठण या भागात देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो विदर्भात जर बघायचं झालं तर विदर्भामध्ये बऱ्याचशा भागांमधून आज पावसाचे वातावरण निवळलेले आहे, परंतु नागपूरचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नागपूर व गोंदियाचा उत्तरेकडचा परिसर यामध्ये संसार, घोटी, वरुड, मुलताई या भागामध्ये हलक्या पावसाचे किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते, परंतु या भागात एवढे काही जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार नाही. संपूर्णतः साधारण परिस्थितीमध्ये या ठिकाणी या भागामधून पावसाचे वातावरण निवळलेले आहे. फक्त आज पावसाचा जो इशारा असणार आहे हा मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील जो दक्षिणेकडचा भाग आहे या भागात एक बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा वादळी वा वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो हा होता दिनांक चौदा एप्रिल रोजीचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.